दोन हजार वीसमध्ये संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये आणि जगभरामध्ये कोरोना व्हायरस आलेला होता आणि त्यामुळं संपूर्ण जग हे ठप्प झालेलं होतं. अनेक देशांमध्ये लॉकडाऊनसुद्धा लागलेला होता. मग आता लॉकडाऊन लागल्यामुळं बरेच लोक घरी होते, हाताला काही काम नव्हतं, घरी बसूनच सगळं काही करावं लागत होतं, घराबाहेरसुद्धा निघायला जमत नव्हतं. मग आपल्या आपल्या पद्धतीनं घरामध्येच बसून काही जण टाइमपाससुद्धा करत होते. मग आज टाइमपास करत असताना एक महिला ही मोबाईल खेळत होती आणि ती मोबाईल खेळत असताना तिची ओळख एका पंचवीस वर्षीय तरुणाबरोबर झालेली होती. मग मोबाईल खेळता खेळता त्याची ओळख अशा पद्धतीनं झाली की ती समोरच्या व्यक्तीच्या प्रेमातच पडली. आता ही जी महिला आहे ती चार लेकरांची आई होती, तर समोरचा जो तरुण आहे तो पंचवीस वर्षीय होता, त्याचं लग्नसुद्धा झालेलं नव्हतं. पण मात्र ज्या पद्धतीनं प्रेम हे आंधळं असतं त्या पद्धतीनं म्हणतात, त्याच पद्धतीनं या महिलेला प्रेम झालेलं होतं आणि ती महिला तिच्या प्रेमासाठी एक देश सोडून दुसऱ्या देशामध्ये आलेली होती. आता नक्कीच तुम्हाला समजलं असेल की आपण कोणाविषयी बोलतोय. आपण बोलतोय तो म्हणजे सीमा आणि सचिनच्या प्रेमाबद्दल. आता हा विषय कसा काय निघाला, कारण की सीमा ही आता पाचव्यांदा आई झालेली आहे आणि तिची प्रेम कहाणी पुन्हा एकदा फुलू लागली आहे. नेमकं सीमा हैदरसोबत काय घडलं होतं, सचिनसोबत ओळख कशी झाली होती आणि आता ती पाचव्यांदा आई झाल्यानंतर तिची प्रतिक्रिया काय आहे हे आपण अगदी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. डिसेंबर दोन हजार एकोणावीसमध्ये राज्यासह देशामध्ये कोरोना व्हायरस आलेला होता आणि त्यामुळं संपूर्ण जग हे ठप्प झालेलं होतं. आता डिसेंबर दोन हजार एकोणावीसमध्ये व्हायरस आला, पण मात्र दोन हजार वीस हे संपूर्णपणे लॉकडाऊन राहिलं. अनेक देश हे लॉकडाऊन झालेले होते, घराबाहेर कोणालाही निघता येत नव्हतं. मग बरेच लोक घरामध्येच टाइमपास करत होते. मग याच टाइमपास करत असताना पाकिस्तानमधली एक महिला आहे, तिचं नाव सीमा हैदर होतं. सीमा गुलाम हैदर असं तिचं नाव होतं. विवाहित होती, तिला चार लेकरं होते, पाकिस्तानमध्ये राहत होती. तर इकडं दिल्लीच्या ग्रेटर नोएडामध्ये सचिन मीना नावाचा पंचवीस वर्षीय तरुण इकडं हे भारतामध्ये राहत होता. मग हे दोघं जण ऑनलाईन पद्धतीनं पबजी गेम खेळत होते. मग पबजी गेम खेळत असताना त्या पबजी गेममध्ये सांगत असतात की तू इकडून ये, मी इकडून येतो, तू इकडून ये, मी इकडून येतो, असं त्या गेममध्ये एकमेकांना बोलून तो गेम खेळावा लागतो. मग याच गेम हे दोघंजणं खेळत होते आणि गेम खेळता खेळता ह्या दोघा जणांची चांगली ओळख झाली. आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि बघता बघता ह्या दोघा जणांना एकमेकांबद्दल प्रेमसुद्धा झालं. पण मात्र हा राहतो भारतामध्ये, ती राहती पाकिस्तानामध्ये. तिचं लग्न झालेलं आहे, तिला चार लेकरं आहेत, नवरा आहे, इकडे याचं लग्न झालं नाही, हाताला काम नाही, काही कामधंदा करत नाही, पण तरीसुद्धा या दोघा जणांना एकमेकांप्रती प्रेम झालेलं होतं.
आता हे प्रेम काही गल्लीबोळातलं नव्हतं, दोन देशामधलं होतं. हा भारतातला, ती पाकिस्तानातली. एकमेकांना भेटणं, एकमेकांना बोलणं हे सुद्धा मोठ्या प्रमाणात अवघड होतं. पण मात्र प्रेमामध्ये काहीही अशक्य नसतं असं म्हटलं जातं. त्याच पद्धतीनं सीमानं सीमा हैदरनं पाकिस्तान सोडून थेट भारतामध्ये यायचं ठरवलेलं होतं. पण मात्र त्या अगोदर या दोघा जणांनी हा एका ठिकाणी भेटायचं ठरवलं होतं आणि ते ठिकाण होतं नेपाळ. आता नेपाळमध्ये भेटण्यासाठी हा इकडून दिल्लीवरून नेपाळला जायचा आणि ती पाकिस्तानमधून नेपाळला यायची. हे का त्या ठिकाणी नेपाळमध्ये एका ठिकाणी भेटायचे, मनमोकळेपणानं गप्पा मारायचे आणि पुन्हा आपापल्या ठिकाणी वापस यायचे. आता यांचं प्रेम एवढ्या मोठ्या प्रमाणात फुललं की आता यांना एकमेकांशिवाय करमत नव्हतं, राहवत नव्हतं, म्हणून यांनी एकमेकांसोबत राहण्याचाच निर्णय घेतला. मग मागचा पुढचा कोणताही विचार न करता, तिच्या देशाचा विचार न करता सीमा हैदरनं पाकिस्तान सोडलं. पाकिस्तानहून ती थेट नेपाळला गेली आणि नेपाळ मार्गे भारतात आली. स्वतः सचिन तिला घ्यायला नेपाळला सुद्धा गेला होता. मग तिला घेऊन तो भारतामध्ये आला. भारतामध्ये आल्यानंतर एकच चर्चा, एकच बातम्या सुरू झाल्या की पाकिस्तानची महिला इथं आली आहे, सचिन सीमाची प्रेम कहाणी सुरू झाली आहे. ह्या सगळ्या ब्रेकिंग न्यूज टी व्ही चॅनलवर मोठ्या प्रमाणात झालेल्या होत्या. पण मात्र तरीसुद्धा सचिननं तिला ॲक्सेप्ट केलं, तिला मान्य केलं, तिच्या चार लेकरांनासुद्धा मान्य केलं आणि त्याच्या घरामध्ये ठेवू लागलं. मग या दोघांचं प्रेम अशाच पद्धतीनं फुलत राहिलं. आता दोन हजार पंचवीसमध्ये सीमा मीना ही पुन्हा एकदा आई झालेली आहे आणि तिनं पाचव्या अपत्याला जन्मसुद्धा दिलेला आहे. त्यामुळं सोशल मीडियावर सीमाची आणि सचिनची जोरदार चर्चा सुरू आहे. अशक्य काही नसतं, प्रेम हे खरं असतं हे त्या दोघा जणांनी दाखवून दिलंय. आता या अगोदरची लेकरं जरी सचिनचे नसले असले तरी पाचवं अपत्य माझं मात्र त्याचं असल्यामुळं तो मोठ्या प्रमाणात खुश आहे आणि त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करून आनंदसुद्धा व्यक्त केला आहे. आता ज्या पद्धतीनं सचिनचं आणि सीमाचं प्रेम झालं, खेळता खेळता सगळं काही घडलं आणि त्यांनी सत्यामध्ये उतरून दाखवलं. या संपूर्ण प्रेम प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.